ठाणे महापालिका कार्यक्षेत्रात एका दिवसात 665 बॅनर्स, होर्डिंग्जवर कारवाई. मंगळवारी शहरात ठाणे महानगरपालिकेच्या वतीने पोस्टर्स, बॅनर्स आणि बेकायदेशीर फलक हटवण्याची विशेष मोहीम राबवण्यात आली. रस्त्याच्या दुभाजकांवर, पादचारी मार्गांवर तसेच झाडांवर धोकादायकरित्या लावलेले सर्व पोस्टर्स, बॅनर्स पूर्णतः हटवण्याची कारवाई करण्यात आली. ठाणे महापालिका क्षेत्रात एका दिवसात 665 अनधिकृत पोस्टर्स, बॅनर्स हटवण्यात आले. महापालिका आयुक्त सौरभ राव यांच्या निर्देशानुसार ही कारवाई करण्यात आली. या मोहिमेअंतर्गत शहरातील विविध भागातून मोठ्या प्रमाणात अनधिकृत पोस्टर्स, बॅनर्स हटवण्यात आले. विजेच्या खांबावर, झाडांवर, रस्त्याच्या दुभाजकांवर, रस्त्याच्या कडेला लावण्यात आलेले बॅनर्स काढण्याची कारवाई करण्यात आली. ठाणे महानगरपालिकेचा अतिक्रमण विभाग व प्रभाग समितीतील कर्मचारी यांच्यामार्फत ही कारवाई करण्यात आली. शहरातील पोस्टर्स, होर्डिंग्जमुळे शहराचे विद्रुपीकरण होत असून अनेकदा वाऱ्यामुळे अशा प्रकारचे होर्डिंग्ज पडून दुर्घटना होण्याची शक्यता देखील नाकारता येत नाही. या पार्श्वभूमीवर शहरातील सर्व अनधिकृत होर्डिंग्ज आयुक्तांच्या निर्देशानुसार हटवण्यात येत असून ही मोहीम पुढील सातत्याने सुरू राहील, असे आयुक्त सौरभ राव यांनी नमूद केले. या कारवाईच्या दरम्यान अतिक्रमण विभागाचे उपायुक्त शंकर पाटोळे, सर्व प्रभाग समित्यांचे सहाय्यक आयुक्त तसेच प्रभाग समितीतील अतिक्रमण विभागाचे कर्मचारी उपस्थित होते.